सध्या झालेली आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यात सुद्धा ब्रह्म ब्रह्मपुरी उपविभागामध्ये गेल्या बारा तासांपासून वाश पावसानं विश्रांती जरी घेतली असली तरी जिल्ह्यातील वैनगंगा नदीच्या पुराचा फटका अनेक गावांना बसलेला आहे. आरमोरी मार्गावरती पुराचं पाणी आल्यामुळे गेल्या बारा तासांपासून हा मार्ग बंद आहे. पोलिसांनी नाकाबंदी करून वाहनांना जाण्यास मनाई केली आहे. त्यामुळे वाहतूक कोंडीला सामोरं जाण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. चंद्रपुरात वैनगंगा नदीला आलेल्या पुराचे परिणाम हे आपण बघतोय. पूल पाण्याखाली गेलेले आहेत, त्यामुळे काही गावांचा संपर्क तुटलाय. पोलिसांचा बंदोबस्त आहे, कारण या पुराच्या पाण्यामधनं अनेक जण वाहनं घालण्याचं धाडस करतात. त्यामुळे ट्रक असतील किंवा इतर काही सगळी वाहनं पलीकडे जाण्यापासून रोखण्यात आलेली आहेत. पोलिसांनी बंदोबस्त ठेवलेला आहे. तर चंद्रपुरातनं आमचे प्रतिनिधी haidar sheikh आता आपल्या सोबत आहेत. हैदर, चंद्रपुरातील वेगवेगळ्या भागातली पावसाची परिस्थिती आत्ताची काय आहे?
सध्या चंद्रपूर जिल्ह्यात जो आहे पावसाने विश्रांती घेतली असली तरी ब्रह्मपुरीचा जे काही भाग आहे त्या भागात मोठ्या प्रमाणात जे पुराचा फटका बसलेला आहे. जवळपास दहा ते बारा गाव जे आहेत ते बाधित झालेले आहेत. गोसीखुर्द जे धरण आहे त्या धरणाचे तेहतीस दरवाजे उघडले आहेत. त्याच्यामुळे हा सगळा जो पाणी आहे तो पाण्याचा फ्लो ब्रह्मपुरीच्या काही गावांना पोहोचलेला आहे. जवळपास दहा ते बारा गाव या गाव पाण्यामुळे बाधित झाले. आता जे आहे त्या विसर्गाचा जो तो म्हणजे विसर्ग आहे तो कमी करण्यात आलेला आहे. सध्या ते बारा हजार पोहोचलेला आहे, परंतु ब्रह्मपुरी तालुक्याला आज पूर्णपणे सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. यासोबतच हजारो हेक्टर शेतकरी शेती जी आहे ती पाण्याखाली गेल्यामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत यासोबत शेती शेतकरी सुद्धा आहेत, आपण त्याच्याबरोबर. दादा, शेतीचं नुकसान झालेलं आहे, काय सांगाल?
शेतीचं नुकसान आज एकरी पस्तीस हजार रुपये झालेलं आहे आणि वरून भेंडीचं उत्पादन आहे, भाजीपाल्याचं जे उत्पादन आहे ते कमी झालेलं आहे आता पाण्याचा फडका असल्यामुळे. आणि मोटर पंप जे आहेत ते सूचना न दिल्यामुळे आज मोटर पंप विहिरी विहिरी वगैरे पूर्ण भरलेले आहेत आणि मोटारी आहेत त्या मोटारीला खर्च येणार आहे, कारण मोटारी पूर्ण बुडलेल्या आहेत. पहिल्या पहिल्यांदा सूचना द्यायला पाहिजे होती, सूचना न दिल्यामुळे लोकांचं नुकसान खूप झालेलं आहे.
तर एकंदरीत दादा, कुठलं शेत होतं, तुमचं काय नुकसान झालंय?
नुकसान झालं आहे, आमच्या मोटारी बुडल्या आहेत आणि वरून नाही का दरवर्षी हा पूर येते. दरवर्षी या घोसा धरणाचा पाणी आपल्या भागाला किंवा आपल्या शेताला खूप नुकसान देत आहे आणि दरवर्षी आम्हाला हा तकलीफ जास्त होत आहे. दरवर्षी मोटारी काढायला तेच धंदा आमच्या मग आहे.
एकीकडे गोसीखुर्द धरणाचं पाणी जर वरदान ते ठरत असेल, परंतु या भागात जे आहेत तर त्या पुरांमुळे मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान होत आहे. वैनगंगा जी नदी आहे इथून साधारण दोन ते तीन किलोमीटर अंतरावर आहे, परंतु मागच्या मागे जो दिसत आहे हा पूर्ण भाग शेती शेतीचा आहे आणि तो पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. म्हणजे हा पूर ओसरल्यानंतर पंचनामे करणे तातडीनं आणि नुकसान भरपाई करणे हा एक महत्वाचा जो भाग आहे तो शासनाचा असणार आहे. आणि मागणी जी शेतकऱ्यांची आहे की तातडीनं या सगळे नुकसान भरपाई द्यावं. यासोबतच मोटर पंप सुद्धा यांचे त्या पाण्यात गेलेले आहे, कारण की सूचना दिली नसल्यामुळे मोटर पंप हा विहिरीत होते आणि त्याच्यामुळे नुकसान झालेलं आहे.
बरं हैदर, या सगळ्या माहितीसाठी धन्यवाद. चंद्रपुरातल्या.
तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पावसानं जरी विश्रांती घेतली असली तरी मात्र गोसेखुर्द धरणातून विसर्ग सुरू असल्यामुळे पूर परिस्थिती कायम आहे आणि जिल्ह्यातील वैनगंगा नदीकाठच्या दहा गावांना पुराचा फटका बसलाय. ब्रह्मपुरी उपविभागात चोवीस तासात शंभर मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडलाय, त्यामुळे अनेक मार्ग बंद आहेत. वर्ध्याच्या सरूळमधील यशोदा नदीला देखील.